नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा चव्हाण, जेयू ॲग्री सायन्सेस कंपनीचा प्रतिनिधी. तर अ, नरला या गावातील प्रगतशील शेतकरी अ, बाबासाहेब तुपे अ, दादा यांच्या शेतामध्ये आपण प्लॉट व्हिजिटसाठी आलो होतो. तर अ, दादांना आपण जेयू कंपनीचं तावसू आणि जेयू कंपनीचं विटागोल्ड हे आपण दादांना अ, डेमोमध्ये फवारण्यासाठी अ, दिला होता. तर अ, दादांकडून जाणून घेऊयात की त्यांना अ, तावसू आणि विटागोल्डचे रिझल्ट कसे आलेत. दादा, आ- सगळ्यात आधी अ, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव बाबासाहेब धोंडीबा तुपे, राहणार नरला, पोस्ट वडद बाजार, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती छत्रपती संभाजीनगर. मी तावसू कंपनीचं विटागोल्ड आणि
जेयू कंप
जे हा जेयू कंपनीचं विटा आणि
अ, जेयू कंपनीचा ता- अ, तावसू.
तासो, जेयू कंपनीचं तासो आणि विटागोल्ड हे दोन फवारण्या घेतल्या.
हां.
याच्या आधी मावा, तुडतुडे आणि कोकडा होता.
हं,
मी औषध मारल्याच्या बाद बारा तासाच्या आत पुन्हा सकाळी शेतामध्ये आलो तर मावा, तुडतुडे हे सगळे नायनाट झालेला होता.
हं, हं.
याचा प्रादुर्भाव झाला ज्यावेळेस मावा, तुडतुडे असे वाटते आपल्या शेतामध्ये आलेले, त्या टायमाला हे दोन प्रोडक्ट घ्यायचे जैविक कंपनीचे. यांचा रिझल्ट खूप छान आहे आणि गॅरंटेड आहे. आणि तुम्ही बघू शकता आता सध्या
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अ,
सध्या तीन चारच दिवस झालेले औषध फवारणी करून, हे बघू शकता.
बघू शकता की याच्यामध्ये कुठलाही प्रादुर्भाव आता सध्या दिसत नाहीये आणि किती फ्रेश मध्ये दिसतंय, किती छान रिझल्ट दादांना आलेला आहे. तर अ, दादा, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की प्रोडक्ट बद्दल काय सांगाल अजून?
ज्या वेळेस मावा, तुडतुडे, कोकडा पाडा पाळ्यावर ते जैविक कंपनीचे दोन्ही प्रोडक्ट विटागोल्ड आणि तारसू तावसू हे दोन प्रोडक्ट मारल्याच्या नंतर रिझल्ट म्हणजे रिझल्ट आहे आणि शंभर टक्के रिझल्ट आहे.
हम्म, हम्म. तावसू. हम्म, हम्म.
माव्यासाठी तुडतुडे, कोकडा बिकडा चक जातो.
ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.